उरलेल्या कपड्यापासून फक्त आपण पाचच मिनिटात हे तयार करणार आहोत. ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा होता आणि मी शॉपिंग bag लावून याला सगळीकडून शिवून घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते आठ बाय अठरा इंच आपल्याला याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आपल्याला आपल्याला हे फक्त एका सिंगल पीसपासून बनवायचं आहे. तर ह्या पीसला जे आहे ते मी वरून असं दोन इंचावर असं मार्क करून घेणार आहे. इथे अशा पद्धतीने मार्क करून आपल्याला इथे जे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि लाईन जे आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण एक स्लिंग bag बनवणार आहोत. तर इथे जे आहे ते आपल्याला आठ इंच लांबीची चैन लागेल. तर चैनचे दोन्ही भाग वेगवेगळे करून घ्यायचे आणि सरळ भाग जो आहे तो आपल्याला इथे कपड्यावरती ठेवून इथे शिवून घ्यायचा आहे. कपड्यावरती जो आहे तो सरळ भाग आला पाहिजे चैनीचा. अशा पद्धतीने चैन ठेवून इथे शिवून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने टॉप स्टिच करून घ्यायचं आहे फोल्ड करून. तर मी इथे दोन्ही बाजूंना टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे रनर लावायचा आहे. तर एका ताईची कमेंट होती की शोल्डरमध्ये अडकवण्यासाठी एखादी bag सांगा असं छोटीशी. तर मी त्यास त्याचसाठी मी इथे एक छोटीशी sling bag इथे बनवून दाखवून दाखवत आहे तुम्हाला. तर अजूनही मी वेगळ्या पद्धतीने bag दाखवणार आहे त्यांच्यासाठी ज्यांनी कमेंट केली होती. तर तुम्हालाही कोणत्या वेगळ्या डिझाईनची वेगळी bag हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमची ते इच्छा जी आहे ते पूर्ण करेल आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या bag बघायला आवडतील हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या bag मी तुम्हाला शिवून दाखवेल. तर इथे जे आहे तर मी एक्स्ट्राची जी चेन आहे ते मी इथे कट करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचा जो काठ आहे इथे मी काठ लावला आहे साडीचा. तर तुम्ही इथे जे आहे ते लेस पण लावू शकता, तुमच्याकडे एखादी लेस उरलेली असेल तर. तर इथे मी एक पीस घेतलेला आहे पॉकेट बनवण्यासाठी साडेनऊ बाय आठ इंचाचा आणि इथे आपण चेन लावलेली होती, इथे असं पॉकेट तयार होणार आहे. त्यासाठी ज्या साईडने आठ इंच आहे त्याच्याने अशा पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे खाली आणि वरती आणि आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे चौघा बाजूने. तर मी इथे चौघा बाजूने इथे शिवून घेणार आहे. तर मी इथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला असं पॉकेट जे आहे ते तयार होतं आपलं. इथे मी काठ वापरलेला आहे इथे साडीचा, तुम्ही इथे लेस वगैरे वापरू शकतात आणि छान असं डिझाईन करू शकतात प्लेन कपड्याला. तर अर्धा इंच रुंदी आणि चौपन्न इंच आपल्याला लांबीचा हा बेल्ट पाहिजे. तर याचा बेल्ट तुम्ही हा छोटा मोठा करू शकता. त्यानंतर आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला इथे बेल्ट जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्यासुद्धा कोपऱ्याला आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट इथे ठेवून शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी आपल्याला बेल्ट जे आहे ते अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि इथे शिवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ही sling bag बनवण्याची, खूप simple पद्धत आहे, कोणीही बनवू शकतं. तर इथे आपल्याला चेन लागणार आहे, वरती जे आहे सरळ भाग जो आहे तो चेनीचा ठेवायचा आहे आणि ते शिवून घ्यायचा आहे. दोन्ही ज्या चेन आहेत त्या अशा पद्धतीने सरळ कपड्यावरती सरळ ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मी अशाच पद्धतीने टॉप स्टिच करून घेतलेला आहे.
बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते रनर लावायचं आहे. तर ही जी bag आहे ती रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे हा. जर तुम्हालाही कोणत्या प्रकारच्या bag वगैरे किंवा storage bag किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तो बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर इथे जे आहे ते मी रनर लावून घेणार आहे आणि हे रनर जे आहे ते आपल्याला बंदच पाहिजे. तर आपल्याला चैन रनर जे आहे ते काढून परत लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो आहे भाग आहे तो आत आतला भाग बाहेर काढायचा आहे आणि उलटा भाग जो आहे तो बाहेर आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करायचा आहे. इथे साईडने आपल्याला दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही साईडने शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर चैन अशी ओपन करायची आहे आणि अशा पद्धतीने कपडा जो आहे तो आतून बाहेर करायचा काढायचा आहे सरळ. तर मी असे कोपरे जे आहे ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर ही sling bag जी आहे ती फक्त पाचच मिनिटात तयार होते, नक्कीच ट्राय करून बघा. आणि आपले जे आहेत तिथे दोन जे कप्पे आहेत ते तयार होतात, त्यामध्ये तुम्ही मोबाईल, पैसे वगैरे बऱ्याचशा गोष्टी मावतील यामध्ये. अशा पद्धतीने मी bag जी आहे ती शिवलेली आहे. उरलेल्याच कपड्यापासून आपण खूप सुंदर सुंदर वस्तू बनवू शकतो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.